नमस्कार मंडळी, आज आपण घरच्या घरी खूपच झटपट आणि टेस्टी पिझ्झा बनवणार आहोत. हा पिझ्झा तुम्ही अगदी साध्या साहित्याने करू शकता आणि कमी खर्चामध्ये घरच्या घरी आपण बनवू शकतो. तर चला तर मग मी इथे कान सुरुवात करूया. मी इथे कांदा कट करून आणि टमाटो हे बारीक कट करून घेणार आहे. कांदा आणि टमाटो मी यूज करते. मी इथे शिमला मिरची यूज करत नाही, कारण की माझ्या मुलांना ते आवडत नाही. तुम्ही पाहिजे असेल तर तुम्ही यूज करू शकता. मी फक्त कांदा आणि टमाटोच यूज करणार आहे. तर चला आपण काय काय साहित्य लागतं ते बघूया आपण. इथे मी कांदा बारीक कट करून टमाटो आणि कॉर्न कॉर्न मी बॉईल करून घेतला आहे. तर हा आहे पिझ्झाचा बेस. आपण पिझ्झा बेस घ्यायचा आहे. जर घरी तयार पिझ्झा बेस नसेल तर तुम्ही मैद्याची पोळी थोडी जाडसर लाटून हलकी भाजून ही वापरू शकता. तर आपण पुढे बघूया. मी इथं पिझ्झा बेस घेतला आहे. त्याच्यासाठी मी घेतले आहे प्रीमियम व्हेज मेयो आणि फन फूड्स पिझ्झा सॉस. तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार तुम्हाला जे सॉस आवडतात ते सुद्धा यूज करू शकतात. मी इथे शेजवान चटणीचा सुद्धा यूज केला आहे आणि हे आपल्याला सर्व क्रीम एकत्र करून मस्त अशी सगळीकडे पसरून घ्यायचे आहे.
पॅनमध्ये तवा पिझ्झा बनवायचा आहे, त्यामुळे पॅनमध्ये तुम्ही बटरचा यूज करू शकता. मी इथे तूप तूप यूज केलं आहे, त्यामुळे मी इथं तूप सगळीकडे लावून त्याच्यावरती पिझ्झा ठेवला. हा आपल्याला दहा मिनटं मंद आचेवरती वाफ काढून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही आपला पिझ्झा कशा प्रकारे तयार झाला आहे. मस्त सुगंध तर इतका छान सगळीकडे दरवळत होता ना, एकदम मस्त. तर बघू शकता तुम्ही, नक्की ट्राय करा, कसा झाला नक्की सांगा.